एका माणसाकडे अब्जावधींचा संपत्तीचं साम्राज्य आहे, पण तो न चुकता रोज सकाळी नेहमीचा साधा नाश्ता घेतो, त्या जुन्याच घरात राहतो आणि आजही स्वतःची गाडी स्वतःच चालवतो. हा माणूस ना कोणी चित्रपट स्टार आहे, ना क्रिकेटपटू, ना राजकारणी. ते आहेत वॉरन बफे, जगातल्या सगळ्यात यशस्वी गुंतवणूकदारांपैकी एक. पण त्यांचं यश केवळ पैशात नाही, तर त्यांच्या विचारसरणीत आहे. आज आपण अशा काळात जगतो आहोत जिथे लवकर श्रीमंत व्हा हे एकच मंत्र बनलं आहे. पण वॉरन बफे सांगतात, धीर ठेवा, शिका आणि मूल्य पाळा, यश आपोआप तुमच्याजवळ येईल. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात. आजच्या भागात आपण ज्यांच्यावर आधारित पुस्तकाचा रिव्ह्यू घेणार आहोत त्यांना संपूर्ण जग ओळखतं. गुंतवणूक क्षेत्रातील त्यांच्या कार्यामुळे आणि शिकवणुकीमुळे नक्कीच जगाच्या इतिहासात त्यांचं नाव सोनेरी अक्षरांनी लिहिलं जाईल. त्यांच्या जीवनातून काहीतरी शिकता यावं, त्यांच्या विचारातून काहीतरी आपल्याला घेता यावं, यासाठीच आज मी खास एका पुस्तकाचा रिव्ह्यू तुमच्यासाठी करणार आहे. टॉड ए फिंकल लिखित आणि मीना शेटे संभू अनुवादित मधुश्री पब्लिकेशन प्रकाशित पुस्तक वॉरन बफे. हे पुस्तक म्हणजे एका अशा माणसाची कहाणी आहे ज्यांनी आपल्या आयुष्याने जगाला शिकवलं. प्रामाणिकपणे आणि धीराने कमावलेलं यश जास्त काळ टिकतं आणि अधिक शांततादायक असतं. वॉरन बफे यांचा जन्म झाला अमेरिकेच्या एका मध्यमवर्गीय घरात. फार काही श्रीमंती नव्हती, पण डोकं मात्र तेजस्वी होतं. इतर मुलं जेव्हा बाहेर खेळत असायचे तेव्हा बफे मात्र लहानपणी share market काय असतं याचा अभ्यास करत होते. केवळ अकराव्या वर्षी त्यांनी पहिला शेअर घेतला आणि तेव्हाच ठरवलं की पैसा हा शहाणपणाने कमवायचा असतो, घाईने नाही. त्यांचं शिक्षण कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये झालं आणि तिथेच त्यांची भेट झाली गुंतवणुकीच्या जगतातील आदरणीय नाव बेंजामिन ग्रॅहम यांच्याशी. ग्रॅहम यांनी शिकवलं, स्वस्तात मिळणाऱ्या पण उपयुक्त गोष्टी शोधा, त्या गोष्टी म्हणजेच तुमची खरी गुंतवणूक. आणि या तत्वांनीच प्रेरित होऊन वॉरन बफे यांचा संपूर्ण आर्थिक दृष्टिकोन तयार झाला. बफे यांनी सुरुवातीला एका डबघाईला आलेली कंपनी म्हणजेच बर्कशायर हॅथवेमध्ये गुंतवणूक केली. त्यावेळी कोणाला वाटलंच नव्हतं की ही कंपनी एक दिवस जगातील सर्वात मोठ्या गुंतवणूक साम्राज्यांपैकी एक बनेल. पण वॉरन बफे यांनी सांगितलं, यशासाठी बौद्धिक ताकद महत्त्वाची आहे, पण संयम आणि शिस्त हीच खरी संपत्ती असते.
बफे यांचं जीवन बघितलं की जाणवतं, यशाचा अर्थ मालमत्तेच्या राशी वाढवणं नाही, तर मनाची स्थिरता आणि विचारांची स्पष्टता आहे. ते आजही त्यांच्या एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये घेतलेल्या जुन्या घरात राहतात, महागडे कपडे टाळतात आणि बर्गर खाऊन दिवसाची सुरुवात करतात. त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गुंतवणूक म्हणजे माणसं. एवढा पैसा मिळवूनही त्यांनी स्वतःसाठी फारसं काही ठेवलं नाही. ते म्हणतात, पैसा माझ्यासोबत स्मशानात जाणार नाही, तो लोकांच्या भल्यासाठी वापरणं हेच माझं कर्तव्य आहे. त्यांनी आपली जवळपास नव्वद टक्के संपत्ती समाजसेवेसाठी देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ते केवळ यशस्वी उद्योजक नाही, तर खऱ्या अर्थाने महान माणूस आहेत. या पुस्तकात व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग यासारखीच तत्त्व सोप्या भाषेत उदाहरणासह मांडली आहेत. ही केवळ श्रीमंतीची गोष्ट नाही, ही आहे शिस्त, संयम आणि मूल्यांनी मिळवलेल्या यशाची कहाणी. जर तुम्हाला वाटतंय की आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे पण त्यासाठी मार्ग सापडत नाही, तर हे पुस्तक नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवू शकतं. वॉरन बफे हे पुस्तक म्हणजे आर्थिक ज्ञानाची, शहाणपणाची आणि माणुसकीची शिदोरी आहे. तुम्ही एक विद्यार्थी असाल, व्यावसायिक असाल किंवा एक सामान्य वाचक असाल, हे पुस्तक नक्कीच तुम्हाला विचार करायला भाग पडेल. आजच्या घाईच्या आणि दिखाऊ जगात वॉरन बफे आपल्याला शिकवतात की थोडं थांबा, विचार करा आणि मगच पाऊल टाका. कारण यश ही शर्यत नाही, तो एक दीर्घ प्रवास आहे. काय मग अशा दिग्गज माणसाच्या विचारांनी भरलेलं हे पुस्तक मागवण्याचा विचार करताय का? <laughs> मग याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय आमचा इन्स्टा अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता किंवा इथे स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? आजचा भाग खरंच तुमच्या किंवा इतर कोणाच्या उपयोगाचा असेल असं तुम्हाला वाटत असेल तर अगदी मनापासून लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि यावर तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये कळवा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.